तर बातम्यांचा वेगवान आढावा घेऊयात शंभर हेडलाईन्स मधून. पुण्याच्या सावित्रीबाई फुले विद्यापीठामध्ये इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांचं आंदोलन. निकाल आल्याच्या नंतर बऱ्याच निकालामध्ये घोळ आहे, तेव्हा पुन्हा एकदा परीक्षा घ्या, विद्यार्थ्यांची मागणी. पुणे विद्यापीठामध्ये आंदोलन करणारे विद्यार्थी गेट तोडून शिरले विद्यापीठात. आंदोलनाच्या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात. अनेक विद्यार्थ्यांचा गेटच्या बाहेरही ठिय्या. आरएसएसच्या बैठकीमध्ये बामसेफ आणि संभाजी ब्रिगेड यांना संपवण्याचा कट. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांचे आरएसएसवरती गंभीर आरोप. पुरोगामी विचारांच्या नेत्यांना संपवायचं काम दोन हजार चौदा पासून सुरू असल्याचा आरोप आहे. गायकवाड यांच्यावरच्या हल्ल्याच्या प्रकरणावरती सखोल चौकशीसह मुख्यमंत्र्यांनी निवेदन करावं, वडेट्टीवार यांची मागणी. तर गायकवाड यांच्यावरचा हल्ला करणाऱ्या आरोपींवरती योग्य ती कारवाई केली जाईल, मुख्यमंत्र्यांचं उत्तर. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावरील शाईफेक आणि हल्ल्याचं प्रकरण. आरोपी दीपक काटे आणि भवानेश्वर शिरगिरे यांना आज सोलापूर पोलीस अधीक्षकांच्या समोर हजर केलं जाण्याची शक्यता आहे. प्रवीण गायकवाड यांच्यावरील हल्ल्याचा रोहित पवार यांनी निषेध केला. काळा शर्ट परिधान करून हातामध्ये पोस्टर घेऊन ते विधानभवनात आले. प्रवीण गायकवाड यांच्या हत्येचा कट होता, आमदार रोहित पवार यांचा दावा. गायकवाड यांच्यावरचा हल्ला करणाऱ्या दीपक काटेकडे बंदूक होती, रोहित पवार यांचा आरोप. हल्लेखोर दीपक काटेवरती अजूनही कारवाई केली नाही हे धक्कादायक, खासदार सुप्रिया सुळे यांची प्रतिक्रिया. तर गायकवाड यांच्यावरील हल्ला ही महाराष्ट्रासाठी लाजिरवाणी घटना असल्याची सुद्धा सुप्रिया सुळे यांची टीका. प्रवीण गायकवाड यांच्यावरील हल्ल्याशी भाजपचा संबंध नाही, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचं स्पष्टीकरण. हल्लेखोर काटे भाजपचा, पण कारवाई झाली पाहिजे, बावनकुळेंची प्रतिक्रिया. प्रवीण गायकवाड यांच्यावरती झालेला हल्ला हा निंदनीय, गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांची प्रतिक्रिया. हा हल्ला सरकार पुरस्कृत असल्याचा प्रश्नच नसून या हल्ल्याची कसून चौकशी केली जाईल, भोयर यांच्याकडून स्पष्ट. राजकीय आरोप करण्यापेक्षा गायकवाड यांच्यावरती हल्ला केलेल्यांवरती कारवाई झाली पाहिजे, भाजपचे नेते परिणय फुके यांचं विधान. भाजपवरती आरोप केल्याशिवाय विरोधकांना झोप येत नसल्याची टीका. मराठा क्रांती मोर्चाकडून प्रवीण गायकवाड यांच्यावरच्या हल्ल्याचा निषेध. गायकवाड कुटुंबासह असताना असा भ्याड हल्ला करणं हे निषेधार्ह, अशा पद्धतीने हल्ला करत भ्याड कृत्य, मराठा क्रांती मोर्चा आक्रमक. बीडच्या अंबाजोगाईमध्ये प्रवीण गायकवाड यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक करत समर्थकांनी घोषणाबाजी केली. दरम्यान गायकवाड यांच्यावरच्या हल्लेखोरांवरती कठोर कारवाई करावी अशी ही मागणी यावेळेला करण्यात आली आहे. जयंत पाटील यांच्या राजीनाम्याची पक्षामध्ये कुठलीही चर्चा नाही, सुप्रिया सुळे यांची प्रतिक्रिया. उद्या पक्षाची मीटिंग होणार असून काही असलं तर त्यामध्ये कळेल अशी सुद्धा प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. विधानसभेमध्ये जयंत पाटील यांना उद्देशून अध्यक्षांचं सूचक वक्तव्य. सध्या तरी तुम्ही उत्तर देण्याच्या नाही, प्रश्न विचारण्याच्या भूमिकेत. तर जयंत पाटील यांना अलीकडे मोदींच्या योजना आवडू लागल्यात, मुख्यमंत्र्यांची मिश्किली.
राज्यामध्ये महायुती राहील, मात्र आपल्या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीसोबत कदापिही युती होणार नाही, शिंदेच्या शिवसेनेचे आमदार महेंद्र थोरवे यांचं वक्तव्य. काँग्रेसचे माजी आमदार संजय जगताप हे सोळा जुलैला भाजपमध्ये पक्षप्रवेश करणार आहेत. आज सासवडमध्ये जगताप यांचा पदाधिकाऱ्यांचा मेळावा. भाजपच्या प्रवेशाआधी जगताप यांना शुभेच्छा देणारे सासवडमध्ये बॅनर. कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रामध्ये अति धोकादायक दोनशे छप्पन्न इमारती, यापैकी एकावन्न इमारती निष्कासित तर एकाहत्तर इमारती रहिवासमुक्त करण्यात आलेल्या आहेत. विधानसभेमध्ये एकनाथ शिंदे यांची माहिती. विदर्भामध्ये आलेल्या पुरामध्ये सात नागरिकांचा तर सत्तावीस जनावरांचा मृत्यू झालाय. एक हजार नऊशे सत्तावीस घरांचं अंशतः नुकसान. मदत आणि पुनर्वसन मंत्री गिरीश महाजन यांची विधानसभेत माहिती. विदर्भामधल्या धरणांमध्ये प्रचंड प्रमाणावरती असलेला गाळ पुराचं एक प्रमुख कारण आहे. वडेट्टीवार यांनी विधानसभेमध्ये हा मुद्दा मांडलाय. धरणाच्या खोलीकरणाच्या संदर्भात निर्णय घेण्याची सरकारकडे त्यांनी विनंती केली आहे. धरणामधील गाळ काढण्यासाठी गठीत केलेल्या समितीकडून आलेल्या शिफारसी सरकारकडून मान्य. गाळ काढण्यासाठी पुढच्या कॅबिनेटमध्ये मंजुरी देऊन अंमलबजावणी करू, वडेट्टीवारांच्या प्रश्नावरती मुख्यमंत्र्यांकडून स्पष्टीकरण. भाजपा आमदार अतुल भातखळकर यांचा सरकारला घरचा आहेर. बेकायदा बांधकामाच्या प्रकरणी सरकारी निष्क्रियता सभागृहामध्ये त्यांनी मांडली आहे. दोन हजार नऊच्या सरकारी आदेशांची अंमलबजावणी होत नसल्याचं भातखळकरांचं विधान. मनपा क्षेत्रामध्ये नागरी पोलीस ठाणे अजूनही स्थापन नाही, भातखळकरांचा सरकारला घरचा आहेर. तर तीन महिन्यामध्ये अंमलबजावणी करण्याची एकनाथ शिंदे यांची सभागृहात हमी. छत्रपती शिवरायांचे बारा किल्ले हे युनेस्कोच्या वारसा यादीमध्ये समाविष्ट झाल्याच्या नंतर सत्ताधाऱ्यांचा जल्लोष. मुख्यमंत्र्यांसह दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये विधिमंडळ परिसरामध्ये सत्ताधाऱ्यांचा जल्लोष. मुख्यमंत्री फडणवीसांसह दोन्ही उपमुख्यमंत्र्यांकडून विधानभवन परिसरामधील शिवरायांच्या पुतळ्याला अभिवादन. शिवरायांच्या बारा किल्ले युनेस्कोच्या वारसा यादीमध्ये आल्याच्या विषयी एकमेकांना त्यांनी पेढेही भरवले. श्रेय घेऊन उत्सव करण्यामध्ये भाजपचा हात कुणीही धरू शकणार नाही. भाजपच्या किल्ले जल्लोषावरती दैनिक सामनामधून टीका करण्यात आली आहे. तर भाजपचा जन्मच अशा उत्सवांसाठी झाल्याचा टोला लगावताना ही जागतिक वारसा तुम्हाला हा पेलवेल ना असाही टोला लगावण्यात आलाय. साताऱ्यामधील छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयामध्ये जागतिक वारसा घोषित बारा गडकिल्ल्यांच्या भव्य प्रतिकृती. युनेस्कोच्या टीमची साताऱ्यामधल्या या संग्रहालयाला नुकतीच भेट. लवकरच नागरिकांसाठी हे संग्रहालय खुलं होणार आहे. सुप्रीम कोर्टामध्ये शिवसेना पक्ष आणि चिन्हाच्या संदर्भात पुढील सुनावणी आता ऑगस्टमध्ये होणार आहे. मनपा निवडणुकीमध्ये शिंदेंना पक्ष तसंच चिन्हाचं नाव वापरण्यापासून रोखा अशी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून कोर्टाला विनंती करण्यात आली होती. आणि यानंतर बुलेटिन.